नमस्कार, आपण पाहतात Aawaj vanchit bahujanancha. बातमी आहे गोळेगाव येथून. तपोवन बुद्धभूमी गोळेगाव येथे 11 फुटांची भव्य तथागत भगवान बुद्ध मूर्ती साकारली आहे. भन्ते बोधीधम्मो, भन्ते मेत्ता धम्मो व भन्ते अश्वजीत भन्ते यांच्या मार्गदर्शनाखाली पवित्र उपक्रम यशस्वी. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील गोळेगाव येथे तपोवन बुद्धभूमी परिसरात भव्य तथागत भगवान बुद्धांची मूर्ती साकारली असून, हा क्षण संपूर्ण परिसरासाठी ऐतिहासिक व प्रेरणादायी ठरला आहे. सुमारे 7 एकर विस्तीर्ण जागेवर विकसित होत असलेल्या तपोवन बुद्धभूमीमध्ये 11 फूट उंचीची भव्य बुद्धमूर्ती अत्यंत कलात्मक व शांत रूपात स्थापन करण्यात आली आहे. हा अत्यंत पवित्र व सामाजिक आध्यात्मिक उपक्रम भन्ते बोधीधम्मो, भन्ते मेत्ता धम्मो आणि भन्ते अश्वजीत भन्ते यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पूर्ण झाला. या तिन्ही भन्त्यांच्या प्रेरणेने आणि धम्म मार्गदर्शनामुळे हा प्रकल्प केवळ मूर्ती स्थापन करण्यापुरता मर्यादित न राहता बौद्ध धम्माच्या मूल्यांचा प्रसार करणारे केंद्र म्हणून आकार घेत आहे. साकारण्यात आलेली बुद्धमूर्ती ही शांत, ध्यानस्थ व करुणामय रूपात असून तिच्या मुखमुद्रेतून अहिंसा, समता, करुणा आणि प्रज्ञेचा संदेश समाजापर्यंत पोहोचतो. तथागत भगवान बुद्धांचा अत्तदीपो भव हा संदेश या मूर्तीच्या माध्यमातून प्रत्येक भाविकाला आत्मचिंतन व शांतीकडे नेणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी पंचक्रोशीतील तसेच विविध भागांतील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी धम्मपाठ, सामूहिक प्रार्थना व बुद्धवंदनेद्वारे हा सोहळा धम्मभावनेतून साजरा केला. परिसरात संपूर्ण वेळ बुद्धमय सकारात्मक वातावरण अनुभवायला मिळाले. तपोवन बुद्धभूमी गोळेगाव हे स्थळ भविष्यात बौद्ध धम्माचे महत्त्वपूर्ण आध्यात्मिक केंद्र, धम्मचिंतन व साधनेसाठी प्रेरणास्थान तसेच बौद्ध पर्यटनाचे आकर्षण केंद्र म्हणून विकसित होणार असल्याचा विश्वास आयोजक व धम्म बांधवांनी व्यक्त केला आहे. या भव्य बुद्धमूर्तीच्या स्थापनेमुळे गोळेगावसह नांदेड जिल्ह्याला आध्यात्मिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रात नवी ओळख मिळणार असून बौद्ध धम्माचा शांततेचा संदेश अधिक व्यापक स्तरावर पोहोचणार आहे. कार्यक्रमाला उपस्थित उपासक रामेश्वर कसबे, अनिल कसबे, धम्मा गायकवाड, साहेबराव चित्ते, साहेबराव कसबे, धम्मानंद पारू, संघरत्न सूर्यवंशी, अमोल गजभारे, सचिन कसबे, कामाजी कसबे, हरी कसबे, तुळशीराम कसबे साहेब, पत्रकार धम्मानंद कांबळे साहेब आणि बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे आपण इथं मूर्ती जे बसवलेली आहे, ती मूर्ती कुठून आणलेली आहे आणि कशी बसवलेली आहे?
बघा, प्रज्ञाशील करुणाचे उद्गाते, सर्व विश्वाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम त्रिवार अभिवादन. माझे धम्मगुरु पूजनीय भदंत बुंडी महास्थवीर व पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. ही जे बुद्धरूप बनलेलं आहे, हे माझे पूजनीय भदंत बुंडली महास्थवीर थायलंड यांनी असा संकल्प केला की ही भारताची भूमी, याच्यामध्ये मी काही ना काहीतरी दान द्यावं. त्या निमित्तानं ज्याप्रमाणे अशोक सम्राटांनी 84,000 स्तूप बांधून या बुद्धभूमीमध्ये खूप काही महान पुण्यकर्म अर्जित केलं आहे, त्याचप्रमाणे माझे पूजनीय भदंत बुनली महास्थवीर यांनीही असा संकल्प केला की मी बुद्धभूमीमध्ये पुऱ्या भारतामध्ये 108 बुद्धरूप दान द्याव्यात. त्या निमित्ताने हा आमचा संकल्प चालू आहे. ही करोडो रुपयाची डाय आहे आणि ती थायलंडमधून पूजनीय भदंत बुनली महास्थवीर यांनी भारतामध्ये आणली आणि भारतामध्ये ते माझ्या माध्यमातून भंते अश्वजीत यांच्या माध्यमातून हे बुद्धरूप आम्ही विहाराविहारामध्ये बनवून देत आहे. याच्या पाठीमागचा संकल्प असा आहे की ज्याप्रमाणे थायलंडमध्ये पंचशिलाचं पालन करतात आणि सुखी जीवन जगतात, त्याचप्रमाणे भारतातील उपासकांनी सुद्धा हे पंचशिलाचं पालन करून आणि आपलं जीवन सुखी करावं या हेतूने हे आम्ही बुद्धरूप सर्व विहारामध्ये देत आहोत, जेणेकरून <clears throat> थायलंडमध्ये जिथं बुद्ध धम्म संघ याचं आचरण सर्व लोक करतात त्याच आणि सुखी जीवन जगतात, त्याचप्रमाणे भारतातील सुद्धा सर्व सर्वदान उपासक उपासिका बालक तथा बालिका यांनी ज्याप्रमाणे थायलंडमध्ये सुखी जीवन जगतात, त्याचप्रमाणे भारतातील गरीब लोक जे आहेत त्यांनीही या बुद्ध धम्म संघाचं आचरण करून आणि सुखी जीवन जगावं या हेतून आम्ही हे बुद्धरूप गावोगावी विहारामध्ये देत आहोत. असा आमचा हा माझ्या गुरुचा बुनली भदंत बुनली महास्थवीर असा संकल्प आहे. आज नांदेड येथील गोळेगाव इथं बुद्ध विहारामध्ये पूजनीय भदंत बोधी धम्मो यांच्या तपभूमी बुद्ध विहारामध्ये हे भव्य दिव्य असं बुद्धरूप आम्ही निर्माण करून दिलेलं आहे.
ठीक आहे, आताच आपल्याला भंतेजीने त्यांची माहिती पूर्ण सांगितलेली आहे, कुठून आलेली आहे ते पण सांगितलेलं आहे. तर आता आपल्यासोबत आहेत गोळेगावचे बोधी धम्मो भंते, तर त्यांनी आपल्याला थोडंसं माहिती सांगतील.
आज या ठिकाणी महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आज या ठिकाणी अश्वजित भंतेजीच्या माध्यमातून या ठिकाणी जे आपण हे बुद्धरूप जे पाहत आहात आणि तपोवन बुद्धभूमी गोळेगाव या ठिकाणी तुळशीराम बाबा कसबे, रामेश्वर कसबे, त्यानंतर धम्मा चित्तेसाहेब या सगळ्याच्या परिश्रमातून जे खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे आपण जे बुद्धरूप पाहत आहात, हे सगळं श्रेय या लोकांना जाते. कारण यांनी जे मेहनत घेतली, या मेहनतीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी निर्माण होत आहेत. आणि तपोवन बुद्धभूमी गोळेगाव या ठिकाणी 7.5 एकरचा जे काय आपली जी जमीन आहे, या जमिनीमध्ये भगवान गौतम बुद्धाचं रूप खऱ्या अर्थाने या ठिकाणी साकारण्यात आलं की जेणेकरून भगवंताच्या प्रती जे लोकांची जी काही श्रद्धा आहे ती श्रद्धा अधिक बळकट झाली पाहिजे. आणि जे खऱ्या अर्थानं जे भारताला जे आपण बुद्धाची भूमी जे म्हटल्या जाते त्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं एक बुद्धाचं रूप या ठिकाणी निर्माण होणं म्हणजेच खऱ्या अर्थानं हे जे गोळेगाव असेल किंवा हे जे तालुका असेल, जिल्हा असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, या परिसराचं खऱ्या अर्थानं एक वैभव या ठिकाणी आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर भन्तेजी, आपल्या इथं टोटल जमीन किती आहे आपल्या याच्यासाठी, विहारासाठी?
आता सध्या आपण 7.5 एकर जमीन पूर्ण आपल्याकडं अधिकृतरित्या 7.5 एकर आमच्याकडे आहे, पण आणखी आम्हाला 7 एकर घेण्याचा आमचा मानस देखील ठरलेला आहे.
तर आपल्यासोबत आता जे तुळशीराम कसबे साहेब आहेत, त्यांनी जे जमीन आपल्या विहाराला दान म्हणून दिलेली आहे ती आपल्या सोबत आहे. त्यांची पण आपण एक प्रतिक्रिया घेऊया. समोर.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून पूज्य भंतेजी अश्वजित भंतेजी, बोधी धम्मो गोळेगाव भंतेजी यांनाही वंदन करतो. आणि आमचा संकल्प असा ठरलेला आहे आणि त्या संकल्पाची पूर्तता करणं हे सध्या चालू आहे. आणि म्हणून काय संकल्प आहे की बाबासाहेबांना सांगितलं आहे आपणाला की तुला काय जमते ते समाजासाठी, धम्मासाठी तुम्हाला आम्ही त्या ओटीत टाकलं तर तू काय करतेस ते करत राहा. म्हणून आता आम्ही सेवानिवृत्त झाल्यावर घरी बसून काय काय करावं म्हणून बाबासाहेबांच्या सूचनेप्रमाणे, आज्ञेप्रमाणे आम्ही आमच्या जागेवर गोळेगाव या ठिकाणी आमच्या स्वतःच्या मालकीच्या जागेवर आम्ही भगवान बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून आमच्या गावात अधिक इतरत्र गावामध्ये भगवंताच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि त्यासाठी सगळ्यांनी सर्व उपासक उपासिकांनी खरं तर या ठिकाणी यावं आणि त्यांनी या ठिकाणी येऊन सनी भगवंताला वंदन करावं, बाबासाहेबाला वंदन करावं, धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याला सहकार्य करावं, एवढीच विनंती आहे.
यांनी 2.5 एकर त्यांच्या आजीने दिली.
तर आपल्यासोबत
प्रसार करण्यासाठी.
हे दिले.
साहेबराव चित्ते साहेब आहेत, हे पण दानशूरच आहेत. त्यांनी पण आपल्या विहारासाठी 2.5 एकर जमीन दिलेली आहे. कसबे मामाने 2.5 एकर जमीन दिलेली आहे. आता तो यांची थोडीशी आपण प्रतिक्रिया घेऊया.
तथागत गौतम भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम त्रिवार वंदन. आणि ही जी जमीन देण्याचं कारण की आपल्या धर्माचा प्रसार होण्यासाठी व इथल्या आजूबाजू वस्तीमध्ये भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रसार आणि त्यांनी त्यांच्या जीवनकार्यात जे काही केलेलं आहे धम्मासाठी, ते काम ह्या बुद्धभूमीतून होण्यासाठी पूजनीय भंते बोधिधम्म यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण आम्ही विचारमन करून आमचे कसबे बाबा आणि आमचे रामेश्वर दाजी, धमाभाऊ आणि असे गावातील अनेक अनिल कसबे असे सहकारी मित्र यांच्यानुसार आम्ही ही जमीन दान दिलेली आहे.
आणि
जय भीम.
तुळशीराम सटवाजी कसबे 2.5 एकर जमीन दान दिलेली आहे बौद्ध विहारासाठी गोळेगावमधील. जिजाबाई गणपती कसबे यांनी पण 2.5 एकर जमीन दिलेली आहे.
मोतीराम मरिबा कसबे.
मोतीराम मरिबा कसबे यांनी पण 2.5 एकर जमीन देऊन टोटल जमीन 7.5 एकर जमीन इथे दिलेली आहे.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.